नमस्कार मित्रांनो, मी आहे RK आणि आज चाललोय महाराष्ट्राच्या इतिहासातला एक सुंदर किल्ला पाहायला, म्हणजेच प्रतापगड. तर चला सुरुवात करूया पुढील प्रवासाला.
तर काहीच बघा, आता आम्ही आलोय प्रतापगडावर आणि आपली सगळी गँग आहे. आता आपण जातोय प्रतापगडच्या,
हाय गाईज,
आता आपण पायथ्याशी आहे आणि आता आपण वरती जातोय गडावर. तर हे आपले सर्व मित्र परिवार आहे.
MS
एकदा घोषणा द्या सगळ्यांना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. मराठी संभाजीनगरचे आम्ही. हा,
छत्रपती संभाजीनगर.
तर हे बघा, एकदम किल्ल्यावर एकदम ना असं धुकं पडलेलं आहे, समोर दिसत पण नाही, थोडंच दिसतं, लांब तर काही दिसत पण नाही. आणि आपण सगळे चालले आता गडावर. तर आपले सगळे मित्र चढताय आणि इथं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी रेनकोट घेतलेला आहे. इथं 70 रुपयाला रेनकोट भेटलाय.
दिसती पण नाही, बाकी काही नाही.
हा साधा रेनकोट एकदम पन्नीचा, पण गरज आहे म्हणून घ्यावा लागतंय.
आपली भाजीपाल्याची कॅरी बॅग असते ना, आपली भाजीपाल्याची कॅरी बॅग असते ना, त्यांचंच बनलेले.
तर आता सगळे गडावर चढताय. आता तर थोडंसंच वर चढलो आणि चेतन म्हणतोय की जिरायचे काम आहे. <laughs> अजून 10-15 ट्रेक करायचे आणि तो पहिल्याच ट्रेकला म्हणतो खाली जिरली.
अरे बाबा,
हे इथं भवानी मातेचं मंदिर आहे.
चला दर्शन करू भवानी मातेचं मंदिर. आणि आता आम्ही दर्शन करायला
तर मंदिर आता सध्या बंद आहे, इथं मध्ये जाता येत नाही,
आणि आम्ही तरी पण दर्शन घेतलेलं आहे.
बाहेरून दर्शन घेतलं. इथं खाली हॉटेल पण आहे, तुम्ही वर येऊन नाश्ता करू शकता. आता इथं थोडं महागच राहतं पण मग. नागरखाना भवानी मातेचं मंदिर, दीपमाळ. इथं हॉटेल आहे. नाश्ता आता दुपार झालेली, 12 वाजत आले जवळजवळ, पण खूप म्हणजे असं धुकं आहे, रस्ता दिसत नाही जास्त. हे काही मुलं पुढे चालले आणि आपली पलटण मागून येते.
इथं एक मंदिर आहे आणि इथं आपण सगळ्यांनी दर्शन घेतले. आता इथून पुढं आपण जाणार आहे, बघू पुढं काय आहे. आता इथं एक पाटी दिली, इथं लिहिलंय हनुमान मंदिर बालेकिल्ला दरवाजा. तर आता आपण त्या दरवाजाकडे वरती जातोय, बघू पुढं काय आहे.
आणि हा आहे पहिला दरवाजा, बाले किल्ल्याचा दरवाजा. इथून मध्ये आपण एंटर करतोय.
आणि हे तीन आपले गँगस्टर सगळ्यात मागं,
मग तो काय, तू पुढे चाला ना.
ते दत्तराजचे साथीदार, जेव्हा दत्तराज चालेल तेव्हा हे चालतील.
आणि प्रतापगडाच्या पायऱ्या चढून आता आपण आलो इथं वरती. इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. स्मारक खूप सुंदर आहे. इथला परिसर पण एकदम भारी आहे, पण इथं धुकं जास्त असल्यामुळं एकदम क्लिअर दिसत नाही आहे. तरी पण बघून घ्या किती सुंदर आहे. आणि याला कंपाऊंड केलेलं आहे एकदम भारीमध्ये. स्वच्छता पण खूप आहे इथं. झाडं वगैरे एकदम छान प्रकारे आहे. आणि इथं कचरा कुंडी ते पण ठेवलेलं आहे. आजूबाजूचा परिसर पण एकदम छान आहे. आणि इथं तोफा पण ठेवलेला आहे दोन्ही साईडने, एकदम असं छान आहे.
तोफ पण ठेवलेला आहे.
तिथं आत जायला परवानगी नाही आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच बघून घेऊ.
एकदम स्वच्छ वातावरण. हे मंदिर कोणाचं आहे? इथं एक मंदिर आहे, बघू आपण. नाही, हे बंद आहे सध्या. आता हे तिकडं खाली बघू आपण काय आहे. सगळे मुलं तिकडे चालले, आपण पण तिकडे जाऊ त्यांच्या मागं, बघू तिकडं काय. रस्ता थोडा अवघडच आहे आणि एवढा पण अवघड नाही, सोपा आहे एकदम. हो, तर आपला आता दुसरा ट्रेक आहे, कारण आपण पहिला ट्रेक पन्हाळा केलाय आणि दुसरा आता आपण प्रतापगड करतोय. त्यानंतर आपण करणार आहे रायगड आणि मग राजगड. तर आपण ते पण बघू. हे बघा किती एकदम धुकं आहे सगळीकडे, नजारा एकदम दिसत नाही.
चालेल ओम सही.
आणि ही फक्त एक पायवाट आहे जिच्यावरून खालच्या साईडने पायऱ्या आणि इकडं खोलदरी, ते एकदम जपून. तर या पायऱ्या पण एकदम आहे सोप्या, पण इकडे एकदम खोलदरी आहे, त्याच्यामुळं पाय ठेवताना नीट ठेवा आणि समोर रस्त्यावर लक्ष द्या, कारण इथून पाय घसरू पण शकतो. फक्त नीट चाला या साईडने, कारण इकडे खोलदरी आहे, पाय घसरला तर खाली पडू पण शकता. आणि आता आपण तिकडं जाणार आहे, शेवटचा पॉईंट तिकडे आहे, तर चला.
वाव,
स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हा.
हे बघा.
तर हे बघा आपण त्या साईडने आलोय, असं येऊन आपण असा गोल रूट आहे आणि इकडून येऊन आपण आता इथं आलोय. तर इथं हिंड आहे, इथून पुढं रस्ताच नाहीये जायला, तर इथून खाली आहे, इथून चला जागा नाही, खूप लहान, त्याच्यामुळे आपल्याला परत रिटर्न जाऊन दुसऱ्या रस्त्याने परत यावं लागणार.
पाहिजे चला की पाहिजे. आटला का?
तर चला आपण मागं जाऊ परत, कारण इथं पुढं रस्ता नाही. तर हे फोटो काढण्यासाठी असे बालिश विद्यार्थी कुठं पण चढतात, तर तुम्ही असं काही करू नका, कारण कसं आहे इथं एकदम अवघड जागा आहे, त्यामुळे असं काही तुम्ही करू नका. आता आपण खाली उतरलोय आणि हे बघा इकडं आता असं वातावरण आहे. तर जाऊ आपण पुढं आता, आपले काही पण चालली पुढं.
Insta family.
तर इथून खाली उतरायची जागा आहे. आणि हे बघा, हे काय आहे ना, विहीर आहे का का तळ आहे?
जवळ किती खोले किती कोणाला काय माहिती.
काही लांबच राहा. आता हे बघा, इथं एक विहीर आहे आणि त्याच्यामध्ये खूप पाणी भरलेलं आहे.
विहीर पाणी का
एकदम नितळ पाणी, एकदम पिण्यायोग्य पाणी आहे.
जार भरून असताना आमच्यासाठी
तर आपण हे बघा, आपण पहिले इथं आलो होतो, पण इथून उतरायला जागा नव्हती, त्यामुळे आपण फिरून इकडे आलोय. आता इथून चाललोय खाली. तर एक जण म्हणतोय फोटो.
काय म्हणजे वर काय जवळ मोबाईल सोडून दिला.
आता इथून कॅमेरा आपल्या जास्त मध्ये जात नाही, नाही आपण बघितलं असतं काय, पण इथून तुम्ही बघू शकता एकदम असं सगळीकडे काही दिसतच नाही, एकदम धोका आहे सगळीकडे.
रिवर्स वॉटरफॉल
चला,
तेच काहीच म्हणणं नाही आप सध्या.
आणि आता आपण इकडे जाऊ. इथं काय, हा इथं पण हे भुयारी बोगदा आहे, भुयारी मार्ग आहे इथून.
तुम्हाला जे असे एकदम जागी जागी असे आंबे छोटेच रोपटे
आणि आंबे ठोंगेला टाकी त्याचे झाड उगलेले ते.
आणि इथं पण एक भुयारी मार्ग आहे, जे सैनिकांना पहिले लपण्यासाठी जाण्यासाठी.
हे चला भुईर नाही
तर आपण आता इथून आत जाऊन पाहू, पण आपण पण त्या मार्गाने जाऊन पाहू.
इकडे पुढे काही नाही.
मध्ये खाली का बळपात आहे,
इथं काठी पण चाला रे.
पण मध्ये जाऊन पाहू खाली काय आहे.
इंजिनियर फेल.
एकदम असं सुंदर बांधलेले किल्ले पहिले इंजिनियरनी,
इंजिनियर अरे बाबा
पहिले जे मावळे होते इंजिनियर त्यांनी एकदम अप्रतिम असे किल्ले बांधलेले.
एकदम पॉइंट ऑफ व्ह्यू फोटो काढण्यासाठी एकच नंबर.
तिकडून आपण वरून आता इथं आलोय आणि एकदम इथं आहे थोडं भारी, फोटो काढण्यासाठी पण भारी इथं.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सांगितलं ना फोटो आम्ही म्हणून.
आता आपल्याला जास्त माहिती नसल्यामुळं काही सांगता येत नाहीये, पण आहे वस्तू एकदम विचार करून असं बनवलेलं आहे.
चला ना कडा आहे. पुढे चला.
बघू आपण पुढं अजून काय काय. आता आपण आलेलो आहे या माचीकडे. चल पुढं पुढं. पण त्या माचीकडे आलो आता. आता इथून चालायला एकदम पाणी तुंबलेलं आहे इथं. आपले बुट पण आता एकदम ओले झालेले आहे पाण्यामध्ये. तर बघू आपण. आणि पाण्यामुळे आता आतापर्यंत बोट ओले होऊ दिले नव्हते आम्ही गोळीच, पण आता इथं पाणी असल्यामुळं काय सगळ्यांचे बोट ओले झालेले आहे. पण जाऊ दे आता, एवढं तर चालतच. याला माचीच म्हणता ना, काय म्हणता याला? तर इथं बघा आपण आता इथून आलेलो आहे हे बुरुज. आणि आता आपण जातोय या माचीवर.
तर आता इथं वरती आलोय आपण या माचीवर आणि इथं बघा सगळे लोक थांबलेले. पाऊस तर खूप चालू आहे इथं. हे सगळं आजूबाजूला धोकं दिसतंय, काही दिसतच नाही आजूबाजूला, एकदम धोकं. बाकीचे डोंगर पण दिसत नाही जेवढं आपण. हे बघा वरती झेंडा लावलेला आहे, पण तो वाऱ्याने गुंतला आहे त्याच्यामध्ये. आणि इथून जेवढं थोडं जर लांब गेलं ना तर समोरचा व्यक्ती पण आपल्याला इथून दिसत नाही. आणि इथं सगळे आता फोटो वगैरे काढताय लोक. तर बघा, आणि या माचीचं नाव काय ना हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आणि इथं बघा आता हे सगळे मुलं कोकण कड्यावरची फिलिंग घेताय. इथून हे झाडाच्या फाट्या तोडून सगळं खाली फेकताय आणि ते आता रिव्हर्स वापस येत आहे, पण दत्ताची गेली.
दत्ताची गेली.
आता एक फेकलं
अरे बस, नाही तर झाड घ्यायचं तुमचं.
हे तर हा हे पण हे पण हे पण हे आलो वापस आलो.
चला आता ना, चल.
तर इथं एकदम आता डेंजरस वातावरण. इकडं फिरण्यासारखं खूप काही आहे, पण आपल्याला असं काही जागांचं हिडन जागेचं काही माहीत पण नाही, त्याच्यामुळे जास्त काही सांगू शकत नाही. जिथं गेले तिथं नुसते लाकडच फेकू राहिले, यांना वाटतंय ते ते आलं वापस. ते धोक्यामुळे जास्त दिसत नाही. हे त्याला मारताय आता हे सगळे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुम्ही गोवा वगैरे फिरून काहीच अर्थ नाही. तुम्हाला जर खरी मज्जा पाहायची असेल तर तुम्ही प्रतापगडावर अवश्य या. महाराजांची गड किल्ले फिरा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपा. बस, धन्यवाद.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
हा हे थोडं बघण्यासारखं.
हो त्या काडी तोडून आण त्या.
हे धुकं खूप जास्त आहे, त्याच्यामुळं कॅमेऱ्याची क्लॅरिटी पण दिसत नाही.
अरे माझ S24 ultra घरी राहिला नाही तर मग सगळं झालं असतं.
आज सगळे तर एका पॉईंटवर येऊन उभे, सगळे थकले. तर आपण आता यांना विचारू का प्रतापगड फिरून यांना कसं वाटलं?
एकदम येण्याजोगतं, एकदम भारी आणि उत्कृष्ट.
खूप छान वाटलं,
बोल तुझ्या.
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं, पण पावसाने रेनकोट तुम्ही घेऊ नका, घरून घेऊन या.
आणि 70 रुपयाला भेटा, इथूनच घ्या, काय अडचण नाही त्याची रेनकोटची.
लूटमारीचे धंदे इथे. इथे काय तुम्ही घेऊ नका, काही नका, सारे घरून घेऊन या.
जे काही आणायचं ते आपल्या तालुक्यात. पण पावसाळ्यात येऊ नका, इथं व्ह्यू एवढा काय दिसत नाही, सगळीकडे धुकं आहे.
प्रतापगडला
हा.
डायरेक्ट कोण काय पेटवलं हे ते.
मेन म्हणजे महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता इथे. तुम्हाला माहिती आहे का?
चुकी कोणाची बरं चुकी करीत.
अफजल खानाचा वध केला होता महाराजांनी.
आता पुढे इथे एक मंदिर दिसतंय, बघू आपण मंदिर कशाचं आहे थोडं फिरून. आणि जास्त काही पब्लिक पण नाही आहे प्रतापगडावर, थोडे मोजकेच लोक आलेले आहे. तर बघू आपण, व्ह्यू एकदम भारी आहे, पाहण्यासारखं आहे. पण मग इथं आता चोर वाटे बघू आपण, चोर वाटे जाऊ खाली काय आहे. आता खूप एकदम डेंजर वातावरण आहे इथून. बघू आपण खाली काय. त्यांनी सांगितलं चोर वाटे, पण एकदम मध्ये अंधार आहे, काही दिसत पण नाही. अरे
लय वारे.
हे म्हणजे इकडे रस्ताच नाही पुढे जायला, direct the end.
Bye bye, tata, good bye.
धुका पाणी आहे, तो खोल दऱ्या पा, किती
हा आमचा जाकीर हुसेन.
आपण तिकडे 2 दिवस गेम घातले.
डेंजर असा व्ह्यू दिसतोय.
डेंजर व्ह्यू दिसतोय.
आमचा दत्तेश कुठे गेला? दत्तेश दिसत नाही धुईमुळं.
धुरी धुक.
त्याचं नाव पण, त्याचं रिअल मध्ये नाव दत्ता आहे आणि डायलॉग पण झालेला आहे सध्या
ट्रेंडिंगला.
ट्रेंडिंगला डायलॉग चालू आहे.
आखलीचा नाही पत्ता डोंगरावर
दत्ता म्हणतो हे काय.
तर आता इथं दत्ताचा ट्रेंडिंगच्या व्हिडिओचं प्रॅक्टिस करताय, सगळे व्हिडिओ बनवून पाहताय.
अरे कोणी काही नाही पेटवलं, धुक्का येते धुक्का. डोंगरावर आला दत्ता ना आखलीचा नाही पत्ता. पेटवलंय रे.
आज काय बाय बोल, नीट बोल ना.
नीट बाहेर काही नाही लक्ष.
गेम झालता ना.
गेम झाला होता.
ठोंबरे सरकार, ठोंबरे.
कोणाला काही प्रतिक्रिया द्यायची आहे का प्रतापगडबद्दल?
काय म्हणजे
म्हणजे मग दोन शब्द
सांगा, तू सांगायला लागतंय.
इथं नुसतं माणसाला नाही चालता येत तर एवढं दगड वगैरे कसे आणले असतील, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण इथं माणसाला चालता येत नाही तर पहिलेच्या काळात क्रेन वगैरे काही नव्हते. पहिलेच्या काळात कसं कन्स्ट्रक्शन कसं केलेले असेल हे आपण नीट बाहेर.
तर आपण गड फिरताना एक आपलं एक मंदिर सापडले, ते मंदिर आहे श्री केदारेश्वर मंदिर आणि मध्ये महादेवाची एक सुंदर पिंड पण आहे आणि बाहेर नंदी आणि इकडं हे देव पण आहे आणि मध्ये एक देवी पण आहे. तर इथं मंदिराची माहिती पण लिहिली आहे. तर याचा अर्थ असा आहे की या मंदिरावर दर्शन घेतल्यावर म्हणजे इच्छा पूर्ण होते. तर इथं सांगितलं आहे की महाराज इथं युद्धाला जाण्याच्या वेळी इथं महाराज दर्शन घ्यायचे, तेव्हा त्यांची इच्छा पूर्ण व्हायची. आता इथं काही एकदम अशी परिस्थिती झाली आहे की पाऊस पण खूप इथं वाढला आहे, त्याच्यामुळं थोडं फिरणं पण मुश्किल झालं आहे, कारण इथं एकदम धुकं पण खूप आहे, त्याच्यामुळं काही दिसतच नाही. कारण हे बघू शकता मागे एकदम पूर्ण धुकं आहे आणि खोल दरी एकदम, तर त्याच्यामुळं आपल्याला आता इथं एकदम सावकाश फिरावं लागतंय. आता तसं हे आपले मुलं बघा पुढं फिरताय सगळे, इकडं चालले आणि इकडं सगळं एकदम डेंजर थरारक असं वातावरण आहे. इकडं एकदम खोलदार आहे आणि एवढी एवढीच पायवाट आहे फक्त, त्या पायवाटवरून आपल्याला चालावं लागतंय. तर आता आपण जातोय, आता गड आपलं संपत आलेलं आहे, आपण पाहिलंय पूर्ण, आता आपण खाली उतरतोय.
आणि मित्रांनो, प्रतापगडाची छोटीशी सफर तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आशा आहे. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.